नमस्कार मंडळी, रोजच्या नाश्त्यात कांदे पोहे खाऊन कंटाळा आलाय का? मग बनवा मस्तपैकी तांदळाचं पीठ आणि पाण्यापासून एक मस्त आगळी वेगळी आणि भन्नाट रेसिपी. चला सुरुवात करू. तर त्यासाठी इथं बघा मी एक वाटी इतकं रेशन तांदळाचं पीठ घेतले. तुम्ही कोणत्याही तांदळाचं पीठ घेऊ शकता, फक्त कोणत्याही एखाद्या वाटीनं किंवा मेजरिंग कपनं हे मोजून घ्यायचं. तर इथं बघा आता मी हे एक वाटी इतकं पीठ घेतले, ते एका मोठ्या भांड्यामध्ये आता आपण काढून घेऊयात. ही रेसिपी ना अगदी दहा मिनिटात झटकीपट तयार होते, त्यामुळे तुम्ही केव्हाही बनवू शकता. ज्या वाटीनं पीठ घेतलं त्या वाटीनं सुरुवातीला एक वाटी इतकं पाणी घालायचं आणि सगळं पीठ आणि पाणी हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला पाण्याचा वापर थोडा जास्त होतो, पण सुरुवातीला एक वाटी घातलं मी, कारण जास्ती पाणी एका वेळी घातलं तर गाठी किंवा गुटळ्या होतात, त्या होऊ नयेत म्हणून आपण एक एक वाटी पाणी घालतोय. एक वाटी पाणी बघा सगळं मिक्स करून झालं तर पुन्हा आणखीन एक वाटी पाणी घातलं आणि हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. फक्त लक्षात ठेवा, जेव्हा केव्हा हे पीठ आपण तयार करतो ना त्यावेळी गाठी होऊ द्यायची नाहीत, ही फक्त महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. हे सगळं बघा अगदी चांगलं असं मिक्स करून घेते. आमच्या घरी नेहमी कांदे पोहे उपमा सतत होतो, मग काहीतरी वेगळं आणि झटकीपट हवं होतं आणि थोडंसं कोकण टाईप काहीतरी खाऊयात म्हटलं आणि म्हणून ही छान रेसिपी बनवते. तांदळाचं पीठ सगळ्यांच्या घरी असतं म्हणून आजची ही भन्नाट रेसिपी बनवले. दोन वाट्या पाणी घातल्यानंतर बघा थोडं घट्टसर असं आपलं हे पीठ तयार झाले. आता पुन्हा आणखीन एक वाटी पाणी घालूयात. मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेनच की मला एक्झॅक्टली टोटल किती पाणी लागले. आता प्रत्येकाच्या पिठावरती देखील किंवा वाटीच्या प्रमाणात पाण्याचं प्रमाण थोडं कमी किंवा जास्त होऊ शकतं, पण तरीही तुम्हाला मी अंदाजे प्रमाण सांगेनच. हे सगळं बघा चांगलं मिक्स केलंय. आता जे पीठ आहे हे बऱ्यापैकी पातळ झालेलं आहे आणि पिठामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या नाही आहेत. हे एकसारखं पीठ तयार झाले, पण मला आणखीन थोडं घट्ट वाटते म्हणून पुन्हा ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घातले. तर टोटल इथं बघा साडेतीन वाट्या इतकं मला पाणी लागलेलं आहे. आता कपानं घेत असेल तुम्ही थोडंसं कमी किंवा जास्त पण पाणी लागू शकेल. हे सगळं बघा चांगलं मिक्स केलं. पीठ जितकं पातळ तितक्या रेसिपीला छान जाळ्या पडतात, रेसिपी खाताना खूप मस्त लागते. पीठ जितकं जाडसर तितक्या जाळ्या कमी पडतात, तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. चवीनुसार मीठ घालायचं, सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. ह्यामध्ये सोडा किंवा इनोचा वापर होत नाही, त्यामुळं हेल्दी रेसिपी आहे. हे बघा पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून ठेवलं. आता हे जे पीठ आहे हे चांगलं भिजावं किंवा रेस्ट व्हावं म्हणून ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं साईडला ठेवायचं आणि तोपर्यंत ह्यासोबत खायला चटणी करूयात, म्हणजे पीठ पण अगदी पटकन रेस्ट होईल. तर चटणीसाठी इथं बघा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी इतके ओल्या नारळाचे काप करून घेतले. तुम्ही सुकं खोबरं पण घेऊ शकता. आता बघा थोडं दाटसरपणा यावा म्हणून दोन मोठे चमचे मी फुटाण्याची डाळ, ह्याला बरेच जण डाळवं म्हणतात, अर्धा इंच आलं वापरले, थोडी चिंच वापरले. चिंचेमुळे चटणीला थोडासा रंग वेगळा येतो, नको असेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. दोन हिरव्या मिरच्या घातल्या, थोडीशी कोथिंबीर घातली, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर घालायची आणि पाणी घालून ही चटणी बारीक वाटून घ्यायची. तुम्हाला चटणी हिरवीगार करायची असेल तर तुम्ही ते चिंच जे ते स्किप करून त्याऐवजी लिंबू किंवा दही पण वापरू शकता. ही चटणी बघा पूर्णपणे अगदी छान अशी वाटून घेतली. फक्त काय होतं, चिंच लिंबू यामुळे ना आंबटपणा येतो आणि त्यामुळे चटणी मस्त लागते. अगदी छान अशी बारीक बघा एकसारखी आपली चटणी तयार झाली. तुम्ही ही चटणी कोणत्याही उत्तापा, डोसा, इडली अगदी कशासोबतही सर्व करू शकता. आता ह्या चटणीला आपण फोडणी देऊया. त्यासाठी एका फोडणी पात्रामध्ये बघा मी एक ते दोन चमचे आपण तेल गरम करून घ्यायचं. तेल कडकडीत तापलं की एक मोठा चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले फुलले गेले पाहिजेत. त्यामध्ये कढीपत्त्याची तीन ते चार पानं घालायची. मस्तपैकी ही गरमागरम आणि खमंग फोडणी तयार करून घेतलेल्या चटणीवरती घालायची, म्हणजे चटणी ना आणखीनच खमंग लागते. तर आपली मस्तपैकी साधी सोपी झटकीपट बनणारी ओल्या नारळाची चटणी तयार झाली. चिंचेमुळे फक्त याला थोडासा रंग वेगळा तो मात्र चवीला ना भन्नाट लागते. चटणी तयार झाली तोपर्यंत दहा ते पंधरा मिनिटं झाली होती आणि आपण जे पीठ रेस्ट करत होतो ते पण बघा छान असं रेस्ट झालेलं आहे. झाकण काढून घेऊयात. तुम्हाला दिसत असेलच वरच्या बाजूला पूर्ण पाणी आले आणि पीठ जे आहे ते पूर्ण खाली गेलेलं आहे. जेव्हा जास्त पाण्याच्या रेसिपी करतो तेव्हा नेहमी असं होतं, पीठ जे असतं थोडंसं वजनानं जड असल्यामुळे पीठ खाली येतं आणि पाणी वरती येतं. त्यावेळी मी लक्षात ठेवा, पीठ ना अगदी तळातून हे सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पाणी पाणी वरती येत नाही आणि रेसिपी अजिबात चुकत नाही. आता हे पुन्हा सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं. जेव्हा जेव्हा ही रेसिपी करू तेव्हा तेव्हा हे पीठ आपल्या तळातून हलवून घ्यायचं आहे. ही मात्र गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. आता पीठ बघा माझं अगदी छान असं एकसारखं तयार झालं आहे. जर तुम्हाला ह्या स्टेजला वाटले की थोडंसं पीठ आणखीन मला घट्ट वाटतं तर तुम्ही पुन्हा याच्यामध्ये अर्धी वाटी इतकं पाणी घालू शकता. आता पीठ सगळं माझं तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच रेसिपी बनवू. त्यासाठी तर बघा गॅसवरती एक नॉनस्टिकचा तवा ठेवला. आता ह्या रेसिपीमध्ये आपण सोडा इनोचा वापर करत नाही, त्यामुळे तवा जो तो चांगला कडकडीत तापलेला असावा आणि छान तेल लावून घ्यायचं. आणि त्यानंतर बघा गॅस मोठा ठेवायचा, तळातून पीठ छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि कडेनं हे घावण घालायला सुरुवात करायचं. गॅस मोठा आहे आणि पीठ बऱ्यापैकी पातळ असल्यामुळं ह्याला छान अशी सुरेख जाळी पडते. आणि आज आपण ना तांदळाच्या पिठाचे झटकीपट होणारे कोकण स्पेशल असे तांदळाचे घावण बनवतोय. अगदी मस्त पांढरी शुभ्र घावणं, त्यासोबत चटणी आहे आणि बाहेर भरपूर पाऊस पडतोय, तर अगदी गरमागरम आणि मौसूत ही घावणं खायला खूप जास्त मजा येते. घावणं घातले की गॅस मध्यम करायचा, छानपैकी सगळीकडं होऊ द्यायचं. आता बघा वरची बाजू छान कोरडी झाली, तुम्ही हवं तर वरून थोडंसं तेल सोडू शकता. बघा मस्त जाळी पडली, मी बाजू पलटी करून पण दाखवते आणि रंगही अगदी पांढरा शुभ्र आलेला आहे. तर आपलं मस्तपैकी जाळीदार असं हे तांदळाच्या पिठाचं घावण तयार झालेलं आहे. आता घावण काढते मी काय लक्ष काय करायचं तेही सांगते. घावण काढताना एका जाळीवरती काढून घ्यायचं, म्हणजे जी काही घावणावरची वाफ असते ते पूर्ण निघून जाते आणि त्यामुळं घावण जे आहे ते अगदी मऊ किंवा एकमेकाला चिकटत नाही, त्यामुळं खाताना ना अगदी छान लागतं. तर पुन्हा आणखीन एक घावण बनवून घेऊ. आता गॅस मोठा ठेवायचा, पुन्हा जास्त तेल लावायची गरज नाही आहे, फक्त थोडंसं हलकं तेल लावून घ्यायचं. पीठ सगळं पुन्हा तळातून मिक्स करून घ्यायचं आणि छानपैकी कडेनं घावण घालायचं. तव्याच्या कडेनं घावण का घालायचं हेही सांगते, कारण तवा जो तो मध्यभागी जास्त तापतो आणि कडेला कमी तापतो, म्हणून सुरुवातीला कडेनं घावण घालायचं आणि सगळ्यात शेवटी मध्यभागी घालायचं. त्यामुळं काय होतं, घावण एकसारखं भाजलं जातं. तर ह्या सगळ्या टिप्स मला माझ्या आत्यानं सांगितल्यात आणि त्या पद्धतीने मी नेहमी घावण करते. तुम्हाला माझ्या आत्याच्या रेसिपी खूप आवडतात, तुम्हाला त्या खूप छान वाटतात, तर आणखी माझ्या आत्याच्या अशा वेगवेगळ्या रेसिपी मी घेऊन येणार आहे. तुम्हाला माझी आजची ही तांदळाच्या पिठाची झटकीपट होणारी पांढऱ्या शुभ्र घावणाची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर ही रेसिपी तुमच्या घरी करून पाहिली तर कशी झाली हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा. धन्यवाद. बाय बाय.